नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं Just For Hearts YouTube चॅनलवर खूप खूप स्वागत करते. पुण्यामध्ये सध्याची एक साथ चालू आहे ज्याला आपण GBSच्या नावाने जाणतो आणि ह्याच्याबद्दल खूप लोकांच्या मनात प्रश्न आहेत, भीती आहे आणि जर का हा आजार झाला तर काय करावं ह्यासारख्या सुद्धा खूप शंका सगळ्यांच्या मनामध्ये आहेत. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच विषयाबद्दल बोलणार आहोत. तुम्ही सरांचा म्हणजेच डॉक्टर कुलकर्णींचा ह्याच्यातला डिटेलमधला व्हिडिओ पाहिलेला असेल, सो नसेल पाहिला तर तो नक्की पहा. खालच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची सुद्धा लिंक दिलेली आहे जिथे डॉक्टर कुलकर्णींकडनं तुम्हाला जाणून घ्यायला मिळेल की GBS म्हणजे नक्की काय, त्याचे सिम्पटम्स काय असतात. पण मी जे इथे सांगणार आहे ते म्हणजे जर का कुणालाही Guillain-Barré Syndrome किंवा GBS ह्या आजारापासून त्रास होत असेल किंवा झालेला असेल तर मग आपल्या आहारामध्ये काय बदल करायचे, खाण्यापिण्यामध्ये काय आपण काळजी घेतली पाहिजे याबद्दल आपण बोलणार आहोत. सो सगळ्यात पहिले जेव्हा डायग्नोसिस होतो या आजाराचा, सो आपल्याला पेशंटसाठी म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणी असेल किंवा तुम्हाला स्वतःला जर का हे इन्फेक्शन झालेलं असेल तर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आपला जो आहार आहे तो संतुलित असणं अत्यंत आवश्यक आहे. ओके, म्हणजे बॅलन्स डाएट घेणं आपल्याला अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा जेव्हा बॅलन्स डाएट मी म्हणते तर त्याच्यामध्ये आपल्याला कार्बोहायड्रेट, फॅट्स आणि प्रोटीन ह्यांच्यावरती लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. सो ओव्हरऑल रिकव्हरीसाठी किंवा जे काही तुमचे सिम्पटम्स आहेत ते कमी होण्यासाठी चांगल्या क्वालिटीचं प्रोटीन असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सो प्रोटीन आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रोटीन कशातनं मिळतं, की आपण लीन मीट किंवा पनीर किंवा दूध आणि दुधाचे पदार्थ, सोयाबीन, दही ह्यासारख्या गोष्टी आपण आपल्या आहारामध्ये इन्क्लूड करू शकतो. सो नॉनव्हेज खायचं असेल तर त्यामध्ये लीन मीट कट्स असले पाहिजेत, म्हणजे अगदी रेड मीट वगैरे नको, पण जे व्हाईट लेअर जो असतो मीटचा तो तुम्ही घेऊ शकता किंवा चिकनमधला एग व्हाईट्स तुम्ही घेऊ शकता. दूध आणि दुधाचे पदार्थ म्हणजे पनीर झालं, दूध झालं, ताक दही झालं, हे सुद्धा काही प्रमाणामध्ये तुम्ही घेऊ शकता. सो सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण ह्या प्रत्येक मीलमध्ये ॲटलिस्ट 1/3 जी क्वांटिटी आहे ती प्रोटीनची असणं अत्यंत आवश्यक आहे. सो तुम्ही वेगवेगळ्या रेसिपीज किंवा मग वन डिश मीलमध्ये सुद्धा प्रोटीन इन्क्लूड करून तसं पेशंटला देणं आवश्यक आहे. जशी जशी त्यांची रिकव्हरी होईल तसं तसं मग प्रोटीनचं प्रमाण वाढवलं किंवा मेंटेन ठेवलं तरी सुद्धा चालेल. दुसरा महत्त्वाचा जो अन्न घटक असतो बॅलन्स डाएटमध्ये तो म्हणजे कार्बोहायड्रेट्स. सो कार्बोहायड्रेट्समध्ये एकदम साधं सिम्पल पण जसं आपण म्हणतो की होल ग्रेन्स जे असतात म्हणजे आपले मिलेट्स झाले जिथे ज्वारी, नाचणी, बाजरी आहे, गहू झाला, भात झाला, ह्या गोष्टी असणं आवश्यक आहे. शक्यतो प्रोसेस केलेले अन्नपदार्थ जे असतील की खूप जास्त ब्रेड आहे किंवा बेकरी प्रोडक्ट्स आहेत हे अवॉइड करणं आवश्यक आहे, कारण की त्याच्यात आपल्याला तेवढी पोषक तत्व मिळणार नाही, तेवढे व्हिटॅमिन्स मिळणार नाहीत, जीवनसत्व मिळणार नाही. आणि हेल्दी फॅट्स आहेत की नाहीत आपल्या डाएटमध्ये हे सुद्धा बघणं आवश्यक आहे. सो या पेशंट्सना बेसिकली रिकव्हरीसाठी हेल्दी फॅट्स जे आपल्याला नट्स आणि ऑइल सीड्समध्ये मिळतात म्हणजे बदाम, अक्रोड झाले, ऑइल सीड्स म्हणजे चिया सीड्स झाल्या, त्याच्यानंतर फ्लॅक्स सीड्स झाल्या म्हणजे कारळे, जवस, ह्या गोष्टी आपल्या आहारामध्ये असणं आवश्यक आहे. शक्यतो खूप जास्त तेल किंवा खूप जास्त तूप घेणं अवॉइड करावं, त्याच्यामुळे डायजेशन थोडंसं हेवी होतं. काही काही पेशंट्सना जर का खाण्याची इच्छा नसेल, भूक कमी झालेली असेल तरीसुद्धा खूप जास्त तेलाचं प्रमाण असेल तर ते चालणार नाही. त्यामुळे तेलाचं आणि तुपाचं प्रमाण कमी करून जे हेल्दी फॅट्स ज्या फूड्समधनं आपल्याला मिळतात ते आपण आपल्या तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये इन्क्लूड केले तर त्याने नक्कीच फायदा होईल. आता ह्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला लक्षात ठेवायची आहे ती आहे म्हणजे हायड्रेशन. ओके, सो भरपूर पाणी प्यायचं आहे आणि पाणी प्यायल्यामुळे काय होतं, एक तर डिटॉक्सिफिकेशनसाठी मदत होते आणि डिहायड्रेशन होत नाही. त्यामुळे पाणी दिवसभर सिप बाय सिप थोड्या थोड्या वेळामध्ये पिणं अत्यंत आवश्यक आहे. आता काही व्हिटॅमिन्स असे आहेत जे आपली इम्युनिटी वाढवतात किंवा जसं आपल्याला माहिती आहे की GBS म्हणजे कुठे ना कुठेतरी आपल्या नर्व्स ज्या आहेत, आपली न्यूरोसिस्टम जी आहे ती टार्गेट होते. सो त्यासाठी दोन महत्त्वाचे व्हिटॅमिन्स आहेत, ते म्हणजे B12 आणि व्हिटॅमिन D. So B12 हे रोजच्या आहारात असणं आवश्यक आहे. ते सुद्धा आपल्याला नॉनव्हेज फूड्समधनं मिळेल, राईट, जसं रेडमीट झालं, त्याच्यानंतर दूध आणि दुधाचे पदार्थ झाले. त्यामुळे हे आपण म्हणजे ह्याचा बॅलन्स करत करत जर का घेतलं तर आपल्याला B12 मुबलक प्रमाणामध्ये आहारातनं मिळू शकतं. दुसरं म्हणजे व्हिटॅमिन D. शक्य असेल तर थोडंसं रिकव्हरी झाली की मग उन्हामध्ये रोज एक 20 मिनटं 15 मिनटं असं तुम्ही एक्सपोजर दिलं तर जे व्हिटॅमिन डीचं सिंथेसिस आहे ते नॅचरली सुरू होईल. याबरोबरच आपण सूर्यफुलाच्या बिया झाल्या किंवा बाकीचे जसं मी आता ऑइल सीड्स म्हटलं की चिया सीड्स झाले, फ्लॅक्स सीड्स झालं, वॉलनट झालं, ह्याच्यातनं सुद्धा थोड्याफार प्रमाणात आपल्याला व्हिटॅमिन D मिळतं. किंवा आपण दूध घेतलं तर दुधातनं सुद्धा एकदम कमी प्रमाणात पण थोडं तरी का होईना व्हिटॅमिन D हे प्रेझेंट असतं त्याच्यामध्ये. याबरोबर मॅग्नेशियम हे जे एक न्यूट्रिएंट आहे हे या पेशंट्सच्या रिकव्हरीसाठी आणि नर्व्स ज्या अफेक्ट होतात त्याच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. सो मॅग्नेशियमसुद्धा आपल्याला हिरव्या पालेभाज्यांमधनं मिळतं, नट्स अँड ऑइल सीड्समधनं मिळतं. त्यामुळे अगदी रोजसुद्धा तुम्ही एखादी पालेभाजी इन्क्लूड केली तरीसुद्धा चालेल. फक्त एक काळजी घ्या की तुमचं BP व्यवस्थित रेंजमध्ये आहे ना, BP जास्त वाढलेलं तर नाही ना, हे व्यवस्थित असेल तर पालेभाज्यासुद्धा रोज घेतल्या तर त्याने नक्कीच तुम्हाला फायदा होऊ शकतो. आता ह्या सगळ्या गोष्टी करत असताना दिवसभरात तुमचं जे खाणं आहे ते एकदम खूप सगळं न खाता थोड्या थोड्या वेळानंतर पेशंट्सना जेवायला दिलं पाहिजे. म्हणजे अगदी मी म्हणेन की दर 2 तासानंतर थोडं काहीतरी दिलं, कधी सॉलिड फूड दिलं की म्हणजे अंड्याच्या पांढऱ्या भागाचं ऑमलेट बनवून दिलं, त्याच्यानंतर थोड्या वेळानंतर सूप दिलं, कधी मुगाच्या डाळीचं सूप दिलं, कधी नाचणीचं सूप दिलं, कधी पालकचं सूप करून दिलं. सो ह्या स्मॉल अँड फ्रिक्वेंट मील्समुळे काय आहे की डायजेशन वाढेल, त्याचं मेटाबॉलिझम चांगलं होईल आणि एकदम खूप जास्त खाल्ल्यानंतर जो त्रास होतो, म्हणजे नॉर्मली कसं आपण जेव्हा नॉर्मल लाईफमध्ये एक प्रॉपर कम्प्लीट मील खातो ते कदाचित आजारी पडल्यानंतर किंवा GBSमध्ये एकदम आपल्याला सगळं जाणार नाही. त्यामुळे ह्याकडे नक्की लक्ष द्या की तुम्ही पेशंटना दर 2 ते 3 तासानंतर काही ना काहीतरी देत आहे.
त्यांच्या आहारामध्ये ऑलमोस्ट म्हणजे नाहीच्या बरोबर प्रोसेस्ड फूड ठेवा, त्यांना देऊच नका. प्रोसेस फूड म्हणजे जसं आपलं बिस्किटं झाली, ब्रेड झाले, नूडल्स, पास्ता वगैरे या सगळ्या गोष्टी तर नाहीच चांगल्या, पण शेव, फरसाण ह्या सुद्धा गोष्टी चांगल्या नाहीत. सो जेवढं आपण नॅचरल आणि हेल्दी होल ग्रेन्स देऊ तेवढं त्यांना त्यांच्या रिकव्हरीसाठी नक्की मदत मिळेल. सो ह्याशिवाय जर का तुम्हाला काही प्रश्न असतील GBSबद्दल किंवा तुम्हाला तुमचा पर्सनलाइज डाएट प्लॅन बनवून घ्यायचा असेल तर आपल्या Just For Hearts या व्हॉट्सॲप नंबरवरती तुम्ही फोन करू शकता किंवा मेसेज करू शकता आणि आपला जो पर्सनलाइज डाएट प्लॅन आहे तो सुद्धा तुम्ही बनवून घेऊ शकता. तुम्हाला कुठलेही प्रश्न असतील अजून ह्या आजाराबद्दल तर खालती कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा नक्की लिहा. धन्यवाद.